मी डॉक्टर हेमंत लक्ष्मण विंझे. भूपाळी. आता स्वातंत्र्यकवी गोविंद यांनी लोकमान्य टिळकांची जी भूपाळी रचली ती म्हणून दाखवतो.
तव अनुशासन जनसंजीवन, सिंहासन तुझ नसे फक्त ते, सिंहासन तुझ नसे. सार्वभौम भूपाल परी तू जनादराचा असे. तुझी योग्यता भारी भारी, ऐसे जनता वदे विचारी, ऐसे जनता वदे. असंख्य तलवारींचे मुजरे झडावेच तुझ पुढे. मुक्या मनाने किती उधळावे शब्दांचे बुडबुडे तुझ्यावर, शब्दांचे बुडबुडे. तुझे पवाडे गातील पुढती तोफांचे चौघडे.